दोन रेल्वे ट्रॅकमधील अंतर मोजण्यासाठी अधिकारी आता ट्रॅकवर पोहोचल्याची माहिती समोर येते आणि तीच ही दृश्य आपण पाहतोय. मुंब्र्यातील दोन रेल्वे रुळांमधल्या अंतराचं सध्या आता इथे मोजमाप सुरू आहे. रेल्वे अधिकाऱ्यांकडून रुळावर उतरून हे काम सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अपघातानंतर रेल्वे ट्रॅकचं मॅपिंग होतंय आणि पोलीस अधिकारी तिथे पोहोचलेले आहेत. त्या ट्रॅकवर उतरून हे मोजमाप सुरू असल्याची माहिती आहे. आज सकाळी जो अपघात झाला आणि ज्या दोन ट्रेन्समध्ये एकमेकांना घासून प्रवाशांचा मृत्यू झाला, त्यानंतर आता पोलीस अधिकारी सुद्धा या रेल्वे ट्रॅक्सवर पोहोचलेले आहेत आणि अपघातानंतर रेल्वे ट्रॅक्सचं मॅपिंग सुरू आहे. मुंब्रामधील हे दृश्य आपण पाहतोय. मुंब्रामधील दोन रेल्वे ट्रॅकमधलं अंतर मोजण्यासाठी अधिकारी ट्रॅकवर पोहोचलेले आहेत. मुंब्रातील दोन रेल्वे रुळांमधल्या अंतराचं मोजमाप सुरू आहे. रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडून रुळावर उतरून सध्या हे काम सुरू करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारे मोजमाप केलं जात आहे हे दृश्य आपण पाहतोय. ताजी सकाळी ऐन गर्दीच्या वेळी कसारा CSMT लोकलमधील 8 प्रवासी मुंब्राजवळ रुळांवर पडले आणि 4 प्रवाशांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर आता ही अंमलबजावणी केली जाते. दोन लोकलमधले प्रवासी एकमेकांना घासले आणि त्यामुळे दुर्घटना घडली आणि त्याच पार्श्वभूमीवर आता खबरदारी घेतली जाते. हे मॅपिंग सुरू आहे जे आपण दृश्यांमध्ये पाहतोय. दिवा मुंब्रा लोकलच्या दुर्घटनेमध्ये GRP कर्मचाऱ्याचा सुद्धा मृत्यू झाला. 34 वर्षीय विकी बाबासाहेब मुखिया त्यांचा सुद्धा दुर्दैवी मृत्यू झाला. असं पुन्हा घडू नये यासाठी आता विशेष खबरदारी घेतली जाते आणि त्याचसाठी अपघातानंतरचं रेल्वे ट्रॅकवरचं हे मॅपिंग सुरू आहे.